नमस्कार, मी Ramesh Javir, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, संस्थापक, जावीर काष्ठशिल्प चित्र संग्रहालय, खरसुंडी. आज आमच्या संग्रहालयाला अश्विनी नागदेवते मॅडम आणि रोशन पिलेवान सर यांनी सहकुटुंब सहपरिवार जावीर काष्ठशिल्प चित्र संग्रहालयाला सदिच्छा भेट दिली. अश्विनी नागदेवते मॅडम रयत शिक्षण संस्थेच्या महात्मा गांधी विद्यालय खानापूर या ठिकाणी त्या ज्युनियर कॉलेजला कार्यरत असून त्यांनी सहकुटुंब सहपरिवार आमच्या संग्रहालयाला सदिच्छा भेट दिली, कलेला दाद दिली. मी त्यांना धन्यवाद देतो. हम्पी चित्रकार सुधीर जावीर, लिटल गर्ल चित्रकार आदित्य निकम, गरुड बैठक काष्ठशिल्पकार Ramesh Javir, हनुमान मंदिर खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली, चित्रकार सुधीर जावीर, पहाट अमोल पवार, धबधबा प्राचार्य भाऊसाहेब ननवरे, कलाविश्व महाविद्यालय सांगली. धन्यवाद.